आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. या ठिकाणी आपले योग आहे की माननीय तटकरे साहेब या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. मी तटकरे साहेबांना अशी विनंती करतो का आज आमचं या ठिकाणी सभागृह मंजूर होऊन पंधरा ते वीस वर्ष झाले, परंतु आमचा कोणी नगरसेवक आमदार कोणी नसल्यामुळे या ठिकाणी सभागृह होऊ शकले नाही. मी साहेबांना विनंती करतो का माननीय अजित पवार साहेबांना या ठिकाणी त्यांना सांगून या ठिकाणी एक चांगलं सम- मातंग समाजासाठी चांगलं भव्य सभागृह बांधावं अशी मी त्यांना विनंती करतो. या निमित्त तटकरे साहेब दोन शब्द आपल्याला सांगतील.
अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीला मी विनम्रपणाचं अभिवादन करतो. त्या कालावधीमध्ये त्याने दिलेले ज्वलंत विचार संबंध महाराष्ट्राला नेहमीच पूरक ठरले. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेच्या विचारधारेला अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावरती बळ त्या ठिकाणी मिळालं. पण अवघा महाराष्ट्र अण्णाभाऊ साठेंना कदापि विसरू शकणार नाही. त्यांनी दिलेल्या विचारधारातूनच पुढची वाटचाल आम्ही सगळेजण वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये आहोत, राज्यामध्ये सत्तेमध्ये आहोत, तरी त्याच विचारातून करण्याचा निश्चय आम्ही आज या छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक ठिकाणी करतो आहोत. जी भावना इथल्या अण्णाभाऊ साठे प्रेमींनी मांडली की इथला दीर्घकाळ रेंगाळलेला एक सभागृहाचा जो मुद्दा आहे, मी स्वतःच राज्याचे अर्थ तथा नियोजन मंत्री, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा यांना विनंती करेन, मला जर काही पूर्णपणाची माहिती दिली तर माझी पुढच्या आठवड्यात त्यांच्याजवळ भेट आहे, त्यावेळेला या कामासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही नक्कीच प्रयत्न त्या ठिकाणी करू. आणि हे काम अख्ख्या महाराष्ट्रासाठी आहे, महाराष्ट्राच्या नव्या पिढीला उद्याच्या भवितव्याची दिशा देणार आहे. आणि म्हणून संभाजीनगर अशा ऐतिहासिक ठिकाणी अशा पैकीचं यथोचित स्मारक होणं ही बाब आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अभिमानाची राहील. पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीला विनम्रपणाचं अभिवादन करतो.
आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सर्वच पक्षीय समितीचे कार्यकर्ते या ठिकाणी या अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि अण्णाभाऊ साठे यांच्या या अभिवादन प्रसंगी आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबसुद्धा या ठिकाणी आलेले होते. आणि त्यांना आम्ही सांगितलं की आमची ही सदरील जागा ही पंधरा ते वीस वर्षापासून मंजूर झालेली आहे, परंतु परंतु आमचा ह्या ठिकाणी कोणी समाजा प्रतिनिधी नसल्यामुळे आणि या ठिकाणी महापालिकेकडं निधी उपलब्ध नसल्यामुळे आमचं या ठिकाणी सभागृहाचं जे प पेंडिंग पडलेलं आहे. आम्ही त्यांना विनंती केली आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे अर्थमंत्री आहेत आणि त्यांना तुम्ही स प्रदेशाध्यक्ष यांना तर तुम्ही त्यांना सांगा आणि या ठिकाणी मातंग समाजाला एक भव्य असं सभागृह बांधून द्यावा अशी आम्ही त्यांना एक मागणी केली होती. आणि त्यांनी सुद्धा ते मान्य केलं की पुढच्या हप्त्यातच मी माननीय अजितदादा पवार यांची भेट घेऊन त्यांना आपल्या मातंग समाजाचा या जो संभाजीनगरचा जो प्रश्न आहे सभागृहाचा तो मी सांगून मंजूर करून घेईन.
आज ह्या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे.
सर्व पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि आताच या ठिकाणी तटकरे साहेब आले, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिले संपूर्ण समितीला की येत्या वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी आम्ही चांगल्यात चांगलं सभागृह कसं होईल, अजितदादाला बोलून आम्ही हा सभागृह देण्याचा प्रयत्न करू, असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. या ठिकाणी डी बी डॉक्टर भालेराव साहेब, मधुकर चांदणे यांच्या हस्ते या जागेचं आम्ही भूमिपूजन केलेलं होतं. त्यानंतर प्रदीप जयस्वाल साहेब आणि मनपाचे आयुक्त महापौर यांच्या हस्ते सुद्धा, नंदकुमार घोडेले साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी ओपनिंग झालेली आहे. त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन, त्यांनी सुद्धा पाठपुरावा चांगल्या पद्धतीने करत आहोत आणि अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला कसं शोभी सुशोभीकरण करता येईल आम्हाला असं आश्वासन दिलं. संपूर्ण कमिटीला अण्णाभाऊ साठे फाउंडेशन हे कंटिन्यू पाठपुरावा करतं आणि आम्हाला सर्व समाजाची या ठिकाणी मदत मिळते, म्हणूनच आम्ही हा पाठपुरावा करतो. याबद्दल आम्ही समाजाचे अत्यंत ऋणी आहोत आणि पूर्ण आम्हाला या ठिकाणी सहकार्य करता, यासाठी आम्ही परत एकदा अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी परत अभिवादन केलं. जय लहूजी, जय भीम.
आज या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या छप्पन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त येथे सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, औरंगाबाद महानगरपालिकेने सन दोन हजार दहामध्ये सभागृहामध्ये महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या सभागृह सभागृह बांधून देण्याचा ठराव मंजूर केलेला आहे. त्यावेळेस तत्कालीन महापौर अनिता घोडेले यांनी दहा लाखाचा निधी उपलब्ध करून देऊन तात्काळ सभागृह बा बांधण्याची प आदेश दिला होता, परंतु महानगरपालिकेने हेतू पुरस्कारपणे या कामामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही पंधरा वर्षापासून वेळोवेळी आंदोलने करतो, निदर्शने करतो, उपोषणे करतो, परंतु हे काम ते मनावर घेत नाहीये. आताच आम्हाला तटकरे साहेबांनी आश्वासन दिले की मी अजितदादाला सांगून या सभागृहाचं काळ आम्ही तात्काळ करा करून देऊ. माझी त्यांना सरकारला विनंती आहे व महानगरपालिकांनाही सांगणं आहे की येणाऱ्या पुढच्या वर्षापर्यंत हे सभागृह जर नाही झालं तर आम्ही जयंतीच्या दिवशी व पुण्यतिथीच्या दिवशी महानगरपालिका हे पूर्ण बंद केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी.
अमर रहे, अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.